दोन एप्रिलपासून श्रींच्या मुख्य चरणकमलावर संततधार अनुष्ठान सोहळ्याचं आयोजन. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे दोन ते आठ एप्रिल हे सात दिवस श्रींच्या मुख्य चरणकमलावर संततधार अनुष्ठान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यामुळे दत्त मंदिर सात दिवस अहोरात्र खुलं राहणार आहे. सर्वारिष्ट शांती करता देव दत्तदेव संस्थान समितीनं हा सोहळा आयोजित केला असून यानिमित्त सात दिवस विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. रोज सायंकाळी साडेसहा वाजता भाविक तसेच नागरिकांना शंख, तीर्थ व प्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे. रोज दुपारी होणारी महापूजा रात्री सात वाजता होणार आहे. सात दिवस संततधार सोहळ्यात मुख्य चरणावर कृष्णा नदीच्या जलधारांचा अभिषेक होणार आहे. सकाळी रुद्र व रात्री पवन सुक्तांचं ब्रह्मवृंदांकडून पठण होईल. श्रींच्या उत्सवमूर्तीसमवेत हा सोहळा होत आहे. भाविकांनी बदललेल्या कार्यक्रमाची नोंद घ्यावी असं आवाहन देवस्थानचे अध्यक्ष वैभव वैभव काळू, सेक्रेटरी गजानन पुजारी यांनी केलं आहे. सध्या या संततधार सोहळ्याची तयारी येथे जोरदार सुरू आहे. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.